आजच्या व्हिडिओमध्ये वयाच्या पन्नाशी नंतर खुर्चीवर बसून सोपे व्यायाम कसे करता येतील यासाठीचे पंधरा मिनिटाचे रुटीन पाहणार आहोत. अतिशय सोपे आहे, सर्वांना सहज करता येतील, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, मी कोमल पाटील, Swasthaanandam_Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. वयाच्या पन्नाशी नंतर बऱ्याच व्याधी वाढलेल्या असतात. गुडघेदुखीचा अति त्रास होतो, खाली उठण्या बसण्यास त्रास होतो, तसेच शरीरात वेगवेगळे सांधे दुखतात, त्यामुळे व्यायाम करायला बऱ्याचदा कंटाळा देखील येतो. तर हे खुर्चीवर बसून सोपे व्यायाम तुम्ही सहज करू शकतात. टीव्ही पाहता पाहता तुम्ही बेडवर देखील हे व्यायाम सहज करू शकतात. तर अतिशय सोपे आहेत, तर अतिशय फायदा देणारे आहेत. तुम्ही जितक्या त्याचे रिपिटेशन्स करणार तितका तुम्हाला अधिक फायदा मिळेल. तर अधिक वेळ न घेता आपण सुरुवात करूयात. त्यासाठी तुम्हाला आरामदायक असेल अशी खुर्ची घ्या, जिला साईडला आपल्या हँड स्टँड नको अशी खुर्ची शक्यतोवर घ्या, जेणेकरून आपल्याला बॉडी, आपली शरीर व्यवस्थित टर्न करायला सोपे होईल. किंवा तुम्ही बेडवर हे व्यायाम केले तरीही चालतील. सुरुवात करूयात मानेच्या व्यायामापासून. पाठीचा कणा सरळ ठेवा, श्वास घ्या, श्वास सोडत उजवीकडे मानेला टर्न करा, श्वास सोडत सेंटरमध्ये, श्वास घ्या, श्वास सोडत डावीकडे. कंटिन्यू करा. Three, four, five, six, seven, eight, nine, ten. खूप छान. पुढचा व्यायाम करणार आहोत सिटिंग कॅट अँड काऊ. त्यासाठी दोन्ही हात गुडघ्यावर ठेवा, श्वास घेत हळूहळू छातीला पुढे स्ट्रेच करा, वर पहा, श्वास सोडत पाठीला पूर्ण गोल करा. या पद्धतीने आपल्याला दहा वेळा करायचा आहे. Continue. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. पुढचा व्यायाम पाहणार आहोत. त्यासाठी उजवा हात डाव्या मांडीवर घ्या, डावा हात मागे आणि मागे बघण्याचा प्रयत्न करा. साईडने एकदा पाहून घ्या. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत मागे या स्थितीत थांबा. One two three four five six seven eight nine ten. दोघी साईडने करायचं आहे. डाव्या बाजूने one two three four five six seven eight nine ten. आता पुढचा व्यायामसाठी दोन्ही हात पुन्हा गुडघ्यावर ठेवा. श्वास घेत खांद्यांना वर उचला, श्वास सोडत खाली. कोपर आतल्या बाजूलाच ठेवा. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. कंटिन्यू. आणि शक्यतोवर आपण हे व्यायाम करताना आपले पाय हे मॅटला खाली टेकलेले किंवा बेडवर जरी बसलात तरी खाली पाय टेकलेले हवेत आणि पायाखाली काहीतरी आपल्याला घेण्याचा प्रयत्न करा. Three four five six. आता हेच मागून पुढे घ्या. Six five four three two one. Very good. पुढचा व्यायामसाठी दोन्ही हात या पद्धतीने खांद्यांच्या सरळ रेषेत घ्या आणि हळूहळू हातांना वर खाली करा. कंटिन्यू टेन टाइम्स करणार आहोत. One two three four five six seven. खूपदा हातात पेन होईल. एट, पण तरीही कंटिन्यू करायचं आहे. Nine and ten. आता तळहात आकाशाच्या दिशेने, श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा. One two three four five six seven eight nine and ten. आता दोन्ही हात या पद्धतीने खांद्यावर ठेवा. दोन्ही कोपर एकमेकांना जोडून घ्या. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. वन टू थ्री, खूप छान, कंटिन्यू. फोर five. Now from down to up. Five, four, three, two and one. Very nice. Relax. आता पुढचा व्यायाम, हाताचे तळवे समोरच्या दिशेने स्ट्रेच करा आणि एक मूठ वाळायची आहे आणि सोडायची आहे. ज्यावेळेस मूठ आपण उघडणार आहोत, श्वास घ्यायचा, बंद करणार आहोत तेव्हा श्वास सोडायचा. थ्री, फोर, फाय, मूठ घट्ट वाळायचे आहे. Four, five, six, seven, eight, nine, ten. मूठ वाळायचे आहे आणि गोल फिरवा. One, two, three, four, five, six, opposite, six, five, four, three, two, one. Relax. आता पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी पाठीचा कणा सरळ ठेवा. दोघी पायांमध्ये थोडं जितकं कमरेत अंतर असेल तितकं पायांमध्ये अंतर घ्या. डावा जो हात असेल तो उजव्या गुडघ्यावर ठेवा. श्वास घेत हळूहळू डावीकडे बेंड करा आणि त्याच स्थितीत थांबा. जितकं शक्य होईल तितकं बेंड करा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. श्वास सोडत खाली. आता उजवा हात डाव्या मांडीवर ठेवा. श्वास घेत डाव्या हाताला वर, उजवीकडे बेंड करा. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. श्वास सोडत खाली. थोडं पुढे, खुर्चीच्या थोडं पुढे बसायचं आहे. पाठीचा कणा सरळ. श्वास घेत पायाला समोर स्ट्रेच करा. श्वास सोडत खाली. दोघी पायांनी अल्टरनेट करूयात. वन, टू, पायाचा पंजा आत, गुडघा सरळ. Three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी पाय सरळ ठेवा, पायाचा पंजा गोल फिरवा. One, two, three, four, five. Opposite. Five, four, three, two, one. खूप छान. पायाचा पंजा आत घ्या आणि या स्थितीत थांबा. One, two, three, four, five. खाली करा. डावा पाय समोर स्ट्रेच करा आणि पायाचा पंजा गोल फिरवा. One, two, three, four, five. Opposite. Five, four, three, two, one. पायाचा पंजा आत घ्या. Five, four, three, two, one. Relax. व्यायाम करणार आहोत. त्यासाठी पाठीचा कणा सरळ ठेवा, पायाला वर लिफ्ट करा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. खूप छान. आता हेच आपण डाव्या पायाने करणार आहोत. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. आता लास्ट स्ट्रेच करणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात एकमेकांमध्ये गुंफून घ्या. हात वर स्ट्रेच करा, पायाचे पंजे समोर समोर, हातांना वर, पायांना समोर स्ट्रेच करा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Slowly relax. आता आपण अतिशय सोपे व्यायाम पाहिले, त्याचे टेन, ट्वेंटी, थर्टी असे तुम्ही रिपिटेशन्स वाढवा. प्रत्येक दिवशी वाढवण्याचा प्रयत्न करा आणि अतिशय सोपे आहेत, तुम्ही केव्हाही सहज ते करू शकतात. बेडवर बसून बसून टीव्ही पाहता पाहता देखील तुम्ही हे कंटिन्यू करू शकता. पण यांचे रिपिटेशन्स तुम्ही जितके वाढवणार तितका तुमचा त्रास हा कमी होईल. तर त्रास असेल तर यांना वाढवण्याचा प्रयत्न करा, तुमचा त्रास नक्की बरा होईल. या व्यायामांसोबतच एक प्राणायाम आपण करणार आहोत, अनुलोम विलोम प्राणायाम. अतिशय फायदेशीर प्राणायाम आहे. यामुळे आपल्या शरीरातल्या वेदना खूप कमी व्हायला मदत होते, पूर्ण शरीर आपलं एकसंध व्हायला मदत होते. तर सुरुवात करूयात. डाव्या हाताची चिन्मुद्रा करायची आहे आणि उजव्या हाताची विष्णू मुद्रा करायची आहे. पाठीचा कणा सरळ ठेवा, उजव्या नाकपुडीला बंद करा, डावीकडून श्वास घ्या, डाव्या नाकपुडीला बंद करा, उजवीकडून सोडा. पुन्हा उजवीकडून श्वास आत घ्या. उजव्या नाकपुडीला बंद करा, डावीकडून सोडा. अशा पद्धतीने दोन ते पाच मिनिटे तुम्ही कंटिन्यू करा. दोन ते पाच मिनिटानंतर जेव्हा तुम्ही श्वास सोडणार तर डाव्या नाकपुडीपासून आपण सुरुवात करणार आहोत आणि डाव्या नाकपुडीतून श्वास सोडत या प्राणायामाला पूर्ण करायचा आहे. असे दोन ते पाच मिनिटे तुम्ही कंटिन्यू करा. हळूहळू दहा मिनिटापर्यंत हा प्राणायाम वाढवत न्या. हे व्यायाम रोज करा, तुम्हाला नक्की याचा सात दिवसात फरक दिसेल. तर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला मिळालेले अनुभव शेअर करा. तर असे हे सोपे व्यायाम, हा प्राणायाम रोज करा. सात दिवसात तुम्हाला तुमच्या वेदना नक्कीच कमी झालेल्या दिसतील. तर वयाच्या पन्नाशी नंतर बरेच व्याधी वाढलेल्या असतात आणि त्यात हे सोपे व्यायाम प्रकार आपण सहज करू शकतो. सुरुवातीला थोडे कठीण होईल, परंतु हळूहळू त्यांना वाढवत न्या, तुमच्या शरीर क्षमतेनुसार करा आणि तुम्हाला मिळालेले अनुभव नक्की शेअर करा. तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, योग करा. हरिओम.